नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरची Final Merit List display झालेली आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे त्याच्यावरती क्लिक केल्यावर बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी इंटरफेस ओपन झाल्यानंतर विद्यार्थ्यांना स्क्रोल करायचं आहे आणि इथे त्यांचा नंबर टाकायचा आहे, ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर कंटिन्यूवरती टॅप हे करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला सेम जसं प्रोव्हिजनलमध्ये चेक केलं आपण, कॅटेगरी, कॅन्डिडेट कॅटेगरी इथं ओबीसी आहे, O B C, admission category O B C, जे डार्कमध्ये बोल्डमध्ये दिसतं लेटर ते तुम्हाला चेक करायचं आहे. जसं की इथं पहिल्यांदा सगळ्यात अगोदर फिमेल म्हणजे जेंडर चेक करायचं, मेल आहे की फिमेल आहे. मुलगी असेल तर फिमेल पाहिजे, मुलगा असेल तर मेल पाहिजे. मुल जर समजा काही चेंज असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. ॲडमिशन कॅटेगरी ओबीसी दोन्ही सेम पाहिजे, कॅन्डिडेट कॅटेगरी आणि ॲडमिशन कॅटेगरी. त्याच्यानंतर जे तुम्ही इन्फॉर्मेशन भरलेली आहे ते चेक करून घ्यायची. हां, नंतर बघायचं फायनल मेरिट नंबर. सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो state level general merit number, हा बघायचा आपला किती आहे तो. जनरल मेरिट नंबर म्हणजे महाराष्ट्रातनं सर्व कॅन्डिडेटचा मिळून आपल्याला मेरिट नंबर मिळत असतो. त्याच्यानंतर स्टेट लेवल कॅटेगरी, कॅटेगरीमधनं तुमचा नंबर कितवा आहे ते मिळतं. त्यानंतर home district general merit number, home डिस्ट्रिक्टमधला तुमचा जनरल मेरिट नंबर किती आहे तो पण मिळतो. आणि state level female general merit number, आता ही मुलगी असल्यामुळे याचा स्टेट लेवल फिमेल जी मुलीची मेरिट लिस्ट असते त्याच्यामधनं तिचा नंबर सात हजार सातशे चाळीसवा आहे. तर हे मेरिट नंबर आपल्याला चेक करायचे आहे. तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये असायलाच पाहिजे. जर इन केस काही प्रॉब्लेम झाला असेल, मेरिट लिस्टमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला कोणत्या प्रकारची स्कॉलरशिप मिळत नाही किंवा कॅप राऊंडमध्ये तुम्ही इलिजिबल राहणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमची मेरिट लिस्ट जी आहे ती चेक करायची आहे. ओके, आता हे झालं इंडिव्हिज्युअलचं आपण लॉग इनमध्ये गेल्यानंतर है ना. तर याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल, आता हे झालं आपलं फायनल मेरिट लिस्ट लागली. आता फायनल मेरिट लिस्ट तर लागली, आता कॉलेजेसचे नावं कधी टाकायचे, बरोबर आहे. सगळ्या पालकांच्या मुलांच्या मनामध्ये हाच क्वेश्चन आहे की सर फायनल इयर कॉलेजचे नावं कधी टाकायचे, कसे टाकायचे, काय प्रोसिजर आहे, यावरती मी उद्या डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. याची प्रोसिजर उद्यापासून सुरू होणार आहे. Option Form भरताना एकच काळजी घ्यायची आहे की एक नंबरचं ऑप्शन जे आहे हे खूप केअरफुली टाकायचं आहे, कारण एक नंबरचं जर ऑप्शन तुम्हाला लागलं तर तुम्हाला त्या कॉलेजला आणि त्या ब्रँचला ॲडमिशन तिथं घ्यावंच लागेल, तुम्हाला पुढचा राऊंड करता येत नाही, है ना. त्यामुळे मी डिटेल व्हिडिओ उद्याच्या बनवणार आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जर Join केला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, व्हॉट्सअप ग्रुप Join करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढचे सगळे अपडेट्स मिळत राहतील, है ना. I hope तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनात काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, ओके, thank you.